बघा चार वाजलेत आणि आता निधी बाळ आमचे उठले आणि उठून बघा काय काय करतात तिघं पण. हा हो का, ही निधी बाळाचे पप्पा काय करतायत तर मोबाईल पाहतात. ती निधी बाळाची आजी <laughs> म्हणजे ते पण मोबाईल बघतात.
ती पण मोबाईल बघते. हा, ही भाषा सुनाची, ती निधीची आजी बघा मोबाईल बघते.
आणि ही ऐका हो का,
आजकालच्या सुनांची ही भाषा आहे.
हे बघा ही निधी बाळ, हे पण बघा किती वाकून मोबाईल बघते हो का.
लेकरू पडलंच म्हणते.
संध्याकाळची जी वेळ आहे का चार ते पाच, ती मोबाईल बघण्याची आहे, म्हणून आम्ही सगळेजण मोबाईल बघतोय. तू पण तर मोबाईलच बघतेस.
बर हम्म.
चौघाच्या हातात मोबाईल आहे.
आता मला चहा करायचा ना.
संध्याकाळचे पाच वाजून गेलेत आणि आता जस्ट I आणि मी दोघं पण गेलो होतो हे तांदूळ आणण्यासाठी. त्याच्यामध्ये तांदूळ आहेत. तांदूळ म्हणजे राशनचे तांदूळ. आणि राशनचे तांदूळ कसे आणलेत बघू बरं जरा, चांगले आहेत का खराब आहेत ते दाखव, क्वालिटी कशी आहे.
बरे आहे तांदूळ, फक्त कणी आहे जरा, चाळून काढायला लागेल.
हे बघा मित्रांनो,
चाळून काढले की दळून आणायचे.
ही क्वालिटी आहे कोपनच्या तांदळाची, म्हणजे राशनचे तांदूळ म्हणतो ना आपण त्याला ते. आता तिला सगळं पसरवायचंय, त्याच्यामुळे ती एवढी हसते. चला पाच वाजून गेलेत, आता चहा बनवा यशोदा.
हम्म.
हा ठेवलाय.
गहू आधीच घेऊन आलो होतो आणि तीन महिन्याचे तांदूळ होते, एकदाच भेटलेले.
तीनच तर
गहू आधीच भेटले होते, तांदूळ आज भेटले, म्हणजे तीन महिन्याचं राशन कंप्लीट झालं. ऑगस्ट पर्यंत आपलं राशन कंप्लीट झालं, घेतलो म्हणजे आपण, आणि सप्टेंबरचं बाकी आहे.
तिला सांगते आता उचला इथून.
चला उचला.
तिला खायची आहे म्हणून करायला शिजल्यास तर खात नाही.
हे बघा आई साहेब खाली पडलेले तांदूळ उचलतायत.
सांडायला आवडतंय.
तिनं सांडले हाय यशदाला काय नाही.
आणि यशोदाला काय नाही, मस्त आ चप्पल घालून रेडीच.
हा चला जायचंय बुर पाणीपुरी खायला, वातावरण लय छान आहे.
हा
इथून जातो ना पाणीपुरीवाला, गेला का?
इकडून जात नाही तो आजकाल. ए निधी, मैयाला चहा आणायला सांग, चहा आणायला सांग मैयाला. आण. निधीचा मित्र आलाय बघा,
बाय. अजून येतो जाऊन.
अजून येतो म्हणतो जाऊन. कोण होता निधी?
दादा
दादा होता.
आले फिरून बाबा लोक.
चहा आणली निधी, चहा आणल्यावर निधी खुश. आला निधी बाळाचा चहा आला रे.
आता बघा तिने कोणता चहा घेते ती.
हम्म
मांडी घालून बस.
हम्म बसली.
ते नाही.
येते मम्मा, हाताची घडी घाल.
पावसामध्ये चहा पिण्याची मजाच वेगळी आहे.
रडायची प्रॅक्टिस करते आणि ती समोर कबूतर दिसले तर काव काव लगेच. ही रडायची प्रॅक्टिस आहे ही. म्हणजे कसं रडायचं त्याचं.
गाढव आरडल्यासारखं वाटतंय मला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आहे का?
हा. हा, नांदायला चालली लगेच.
म्हणजे आम्हाला त्रास कसा द्यायचा त्याची प्रॅक्टिस चालू आहे. हे बघा निधी काय बघते माहितीये का इकडे? हे बघा मस्तपैकी इकडे कबूतर आहेत आणि ते काहीतरी तिकडे टाकली आहे यशोदाने खायला त्यांना, ते खातायत मस्तपैकी कबूतर. आणि ते निधी बाळ इकडून बघते नॅचरल.
या खाऊ खायला या.
काव काव आहे, चिव चिव आहे,
बुर उडाले, बुर उडाले, बुर.
उडून गेले.
नवरी अशी रडते.
कशी रडते, कशी रडते निधी? निधी कशी रडते?
असं वाटतंय की मोरे साहेब आता मुलीचं लग्न करणार आहेत.
पम पम. आज बऱ्याच दिवसानंतर निधी बाळ त्या पंपम वरती बसली. आता त्या डॉलला बसवणार त्याच्यावरती. हा हे बघा, कारण ती स्वतः त्याच्यावरती बसतच नाही. <laughs> ते बघा त्याला बसवली आणि त्याला गोल गोल फिरते स्वतःच. <laughs> हम्म त्याला बी दे, ती बी पाहिजे.
दीक्षाला घे, हो दीक्षाला घे. हा चला.
हा त्याच्यासोबत पम पम करायचंय, ते पण पाहिजे. दोन दोन पाहिजे असतात तिला. हम्म एकाने जमत नाही.
हम्म, बस बस.
ढकला आता पाम पाम.
हम्म, चला चला. जायचं काय द्यायला लागली आता.
किती मस्त ठेवली आहे त्याला, है ना?
हम्म हम्म.
<laughs> पडते आता ती.
घाबरत होती नाही, आता घाबरत नाही.
आता नाही, आता जरा मोठी झाली, लहान होती तेव्हा. पाय टेकतायत ना आता खाली.
हो.
हम्म.
चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर हे बघा आमच्या निधी बाळाचा खेळ. ह्याच्यावर बसते दोघाला घेऊन, आणखी उतरती, आणखी ठेवण्याचा प्रयत्न करते. तिचेही दोन खरे फ्रेंड आहेत.
ते गुड्डा मी दिवाळी यायच्या इथे या अगोदरच मी आणून ठेवला होता.
हम्म. हां हा, ती दीक्षाने घेऊन गेली ना, निधीनं दीक्षाला. तिला आम्ही दीक्षा बोलतो. ती आई इथे येण्याच्या अगोदरच शॉपिंग झाली होती आईची.
रात्रीचे दहा वाजले त्यांनी आपल्या टी व्हीमध्ये आपला व्हिडिओ चालू आहे, ब्लॉग, आजचा ब्लॉग आहे हा. आणि इकडे बघा आईसाहेब मालिश करतायत निधी बाळाची आणि ह्या शहजाद्या मस्तपैकी मालिश करून घेत आहेत.
मालिश न करायलाच लागतं. दिवसभर फिरतात ना, पण त्यांचे पाय दुखतात मग. दे पाय दुखतात, हात पाय. काम करतेस ना, काम करतेस ना म्हणून दुखतं म्हणजे माहिती सगळं.
हम्म, खूप दुखतात, खूप काम करते. हम्म, शाळेत जाते, ट्युशनला जाते, होमवर्क करते, म्हणून पाय दुखतात.
करत नाही का? पेनने किती लिहिते ती दिवसातून.
हम्म, इकडे पायावरती लिहिते, माहिती आहे का?
हं, हे बघ आहे पायावर शिवाय.
हम्म.
काय बघती काय घे ते पैसा गेला. <clears throat> सकाळचा पैसा काय राहत नाही, उडून गेला.
चला तर मित्रांनो, हा आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, कारण की आता रात्रीचे वाजले आहेत दहा. आजचा हा आपला शेड्यूल कसा होता, तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे.